मागच्या काळामध्ये काही गोष्टी अर्थसंकल्पाच्या आधी झालेल्या निवडणुकीमध्ये सांगण्यात आलेल्या होत्या, त्याच्यातून लाडकी बहीण ही योजना आम्ही चालू ठेवलेली आहे, वीज माफीची योजना आम्ही चालू ठेवलेली आहे. बाकीच्या संदर्भामध्ये आम्ही आमची एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघत हे निर्णय घेणार आहे. आम्ही त्याच्यापासून कुठेही बाजूला गेलो नाही. आम्ही काल आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी पण वर बोलत असताना सभागृहात सांगितलेलं आहे, आम्ही जी काही आश्वासनं या निवडणुकीच्या करता पुढच्या पाच वर्षाच्या करता दिली होती, त्या पाच वर्षात आम्ही टप्प्याटप्प्याने एक एक गोष्टी पार पाडू.
अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजितदादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही.
आम्ही जे बोललोय, जे आश्वासन दिलेलं आहे, जो जाहीरनामा आमचा प्रसिद्ध झालेला आहे, या जाहीरनाम्यातला प्रत्येक जे काही प्रत्येक आश्वासन आम्ही पार पाडू. त्याच्यामध्ये बिलकुल आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही. पण राज्याची जी परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती, ही आर्थिक परिस्थिती जी सांभाळत सांभाळत मजबूत करत या सगळ्या मागण्या, हे सगळे आश्वासन आम्ही पूर्ण करणार.
एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे.
तर तुमच्या अंगात हे बेमानीचं रक्त आहे, हे लोकांना दिसलं आहे.
पाच वर्षाकरता आमचं सरकार आहे. पुढच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तुम्ही विचारा आम्हाला.
या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे.
जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही.
अजितदादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही. अजितदादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही.
आणि पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक चार पाच दिवसामध्ये विमा कंपन्या त्या त्या शेतकऱ्याच्या नावावर त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या नावावर पैसे जमा करतील.
नुकसान भरपाई मिळतोय विम्याचं नेमकं काय हे झालं निर्णय?
काय झालं की कालच्या जवळपास अर्थसंकल्पीय अधिवेशनानिमित्त महाराष्ट्रातल्या बहुतांश विधानसभा सदस्यांची आणि मंत्री महोदयांनी ही सातत्याने मागणी केली होती की विम्याच्या रकमा या ठिकाणी शेतकऱ्यांना अद्याप प्राप्त झालेल्या नाहीत आणि त्या कधी लवकर या ठिकाणी मिळतील अशा लक्षवेधीच्या माध्यमातून, प्रश्नाच्या माध्यमातून आणि दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्ताव आणि दोनशे सातच्या प्रस्तावामुळे दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केले गेले होते. त्या दृष्टिकोनातून मी त्यांना आश्वासन दिलं होतं की एकतीस मार्च पर्यंत या सर्व रकमा त्या त्या खात्यावर जमा होतील. काल परवाच माननीय वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी फाईल सही केली आहे आणि पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक चार पाच दिवसामध्ये विमा कंपन्या त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या नावावर पैसे जमा करतील. त्यामुळे आम्ही जी कमिटमेंट केली होती ती कमिटमेंट जवळपास या ठिकाणी पूर्ण केली आहे.
शेतकरी कर्जमाफीचं काय स्टेटस आहे? अजित पवारांनी स्पष्ट केले की कर्जमाफी
नाही, ते तो विषय माझ्या लेवलचा नाही आहे, तो विषय राज्य पातळी लेवलचा आहे. ते माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यावर निर्णय घेऊ शकतात.
पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत ह्या सगळ्या कर्जमाफी असून निर्णय घेतले.
आपण जरा चालता का कर्नाटकला माझ्याबरोबर? आज काय त्या परिस्थिती त्या सरकारची झालेली आहे, आज पगाराची काय अवस्था आहे, त्याबद्दल काल चर्चा झालेली आहे. त्याबद्दल चर्चा झाली. ती गोष्ट स्वतः विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेबांनी अतिशय गंभीरपणे घेतलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. काल शेवटचा दिवस होता, त्या संदर्भामध्ये आम्ही चौकशी करणार आहोत. हे खरंच त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही आम्ही पडताळून बघू. बऱ्याचदा कुठलाही पुरावा न देता बातम्या पसरवल्या जातात आणि त्याला काही अर्थ नसतो. उदाहरण द्यायचं झालं तर मधल्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना माहीत नाही, एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री माहीत नाही, अजित पवार उपमुख्यमंत्री त्यांना माहीत नाही, आणि महाराष्ट्रामध्ये जिल्हे वाढणार, नवीन जिल्हे होणार. मी सीएम विचारतो, सीएम.